श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व चांगली स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Durgashtami ला करा हे 7 उपाय, कधीच निर्माण होणार नाही आर्थिक समस्या. मासिक Durgashtami 2024 पंचांगानुसार दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला मासिक Durgashtami साजरी केली जाते. आदिशक्ती देवी दुर्गेला ही तिथी समर्पित आहे. बघा, या दिवशी देवी दुर्गेची विधिवत पूजा तसेच व्रत केले जाते. त्यानुसार माघ महिन्यातील मासिक Durgashtami 17 फेब्रुवारी रोजी आहे. मान्यतेनुसार या दिवशी देवी दुर्गेचे पूजन व काही उपाय केल्याने घरात सुखसमृद्धी नांदते. यासह जीवनातील सर्व प्रकारचे दुःख संकटे दूर होतात. चला जाणून घेऊया मासिक Durgashtami च्या उपायांविषयी अधिक माहिती. देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी करा हे 7 उपाय. 1. मासिक Durgashtami च्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी मंत्रोच्चार करून देवी दुर्गेची पूजा करा. 2. पूजेच्या वेळी देवी दुर्गेला लाल फुले अर्पण करा. असे केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते. 3. देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी मासिक Durgashtami ला 3 ते 7 वर्ष वयोगटातील कन्यांना घरी बोलावून अन्नदान आणि काहीतरी भेटवस्तू दान करा. 4. या दिवशी मनात कपट आणि वाईट विचार न आणता सर्व स्त्रियांचा आदर केला पाहिजे. 5. या दिवशी देवी दुर्गेला प्रसाद म्हणून खीर अर्पण करा. यामुळे पैशांशी संबंधित समस्या दूर होतात. 6. देवी दुर्गेच्या पूजेच्या ठिकाणी गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि मंत्रोच्चार करा. 7. Durgashtami तसेच दररोज घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करा. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. देवी दुर्गेचा मंत्र. देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी मंत्राचा जप करावा. तुम्ही लक्ष्मी स्तोत्र किंवा कनकधारा स्तोत्र पाठ करू शकता. याशिवाय तुम्ही इतर मंत्रांचाही जप करू शकता. ओम ए ही क्ली चामुंडे विच्चे, ओम श्री ही श्री कमले कमलाये प्रसिद्धी प्रसिद्धी श्री ही श्री ओम महालक्ष्मी नमः, ओम ही दु दुर्गेय नमः. या मंत्राचा मंत्रोच्चार करून तुम्ही देवी दुर्गेची पूजा करू शकता.
येथे दिलेली माहिती धार्मिक मान्यता आणि गृहीतकांवर आधारित आहे. आम्ही या माहितीचे समर्थन करत नाही. यासाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री लक्ष्मी माता की जय. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.